नमस्कार, आज आपण आहे ना गोड आणि आंबट असं छानपैकी कैरीचं लोणचं करणार आहोत आणि गुळाचं लोणचं होणार आहे हे. आणि जेवणामध्ये खूप टेस्टी टेस्टी लागतं, एकदम लय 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 भारी, एकदम भारी. आणि आंबे स्वस्त आहे सध्या, 100ला 4-4 किलो भेटत आहेत बघा तोतापुरी आंबे, आणि हे गोड असतात. तर असा एक आंबा घ्यायचा, त्याला धुवून घ्यायचं आणि पुसून काढायचं आणि मग छानपैकी बघा या अशा रीतीने याला असा कापून घ्यायचा. हां, हे बघा थोडं पाऊस पडलेला आहे ना, त्यामुळे जरा हे आंबे मध्ये खराब देखील निघतात. तर हा असा जो भाग आहे खराब, हा काढून टाकायचा बाजूला आणि घ्यायचा नाही, कारण हा आंबा जर का पिकला तर यामध्ये आळी देखील पडते. तर छानपैकी आपल्याला बारीक लोणचं करायचं आहे, बारीक बारीक काप करायचे आहे आणि मी ते आता कापतोय आपल्यासमोर. तर अशा प्रकारे कापून घ्यायचे ते. हां, हे असे कापलेले आंबे आहेत ना, त्याच्या बारीक खापा करायच्या आहे बघा या रीतीने असे बारीक बारीक लोणच्याच्या चिऱ्या करायच्या आहेत या. हे बघा तुम्हाला दाखवतो मस्त. हे मोठे आहेत ना, याचे दोन खापा करायच्या. आणि मी नेहमी करत असतो याच प्रकारे. आपली कच्ची केळी आहे ना, कच्ची केळीची देखील भाजी करत असतो, उपवासाची बी, आणि मस्त काळ्या मसाल्याची सुद्धा ती कच्ची केळीची भाजी बनवतो. अशी टेस्टी लागते ना. आता मी मटण बिटन काही खात नाही, पण मग लोक म्हणजे त्याच्यापेक्षाही चांगली होत असेल. मी कांद्याची चटणी करतो, ती देखील अंड्याच्या चटणीपेक्षाही छान असते. तर मला आवड आहे नवीन नवीन या गोष्टी मी म्हणजे खाण्याचं बनवत असतो. तर छानपैकी बघा हे लोणचं आणि या बारीक बारीक चिऱ्या आता तयार होत आहे आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होतं हे लोणचं. आणि भाकरी आणि पोळीबरोबर इतकं गोड लागतं, खूप टेस्टी टेस्टी आणि छान छान लागतं. तर मी पुढे आपल्याला दाखवणारच आहे. आणि सहज एक आठवण, आणि आता जरा थोडं त्रिमूर्ती चौकात गेलो होतो, तिकडे जरा ह्या कैऱ्या भेटल्या तोतापुरी, आणि त्या घेऊन आलो आणि म्हणलो चला आता थोड्या वेळाने जेवण करायचं, मग आपण काहीतरी करू, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या पुढे आपल्यासमोर करत आहे. आणि आपण देखील असं छान छान बघा, असं बारीक बारीक मस्तपैकी ह्या अशा खापा करायच्या आणि मग लोणचं करायचं आहे. पुढं बघूया. हे बघा अशा प्रकारे कैरीच्या अशा बारीक बारीक चिऱ्या करून घेतलेल्या आहे. किती भारी बघा, असं सोडतो बघा हातामध्ये. अरे वा, खाऊन पाहू का मी जरा थोडं खाऊन पाहतो. हां, गोड आहे बरं का कैरी, छान आहे. होती या गुळाच्या भेलीचे बारीक बारीक असे खडे करून घ्यायचे आहे छानपैकी. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि थोडंसं बघा असं तेल यामध्ये टाकलेलं आहे छानपैकी. आणि यानंतर तेलामध्ये थोडासा तडका द्यायचा आहे याला. मी बघा जिरे घेतलेले आहे आणि हे बघा जिरे टाकतोय म्हणजे थोडेसे. आणि आपली बडशोप असते ना खायची, ही बडशोपसुद्धा मध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर या लसणाच्या 2-3 पाकळ्या आहे ह्या देखील टाकायच्या आहे. आणि ही मोहरी, त्याला हिंदीमध्ये राई म्हणता वाटतं, ही देखील टाकायची आहे छानपैकी. आणि हा मस्तपैकी आता तडका झालेला आहे, म्हणजे थोडी हळद टाकून द्यायची आहे. आणि आता हे सर्व जे आहे हे बारीक चमच्याने थोडं एकजीव करायचं आहे. गॅस कमी करायची, गॅसची फ्लेम. आणि सुंदर बघा या अशा पिवळ्या छान छान कैऱ्या टाकायच्या आहे. आणि मस्तपैकी भरपूर असं एकाच कैरीच्या भरपूर अशा चिऱ्या झालेल्या आहेत. एक नंबर लोणचं होणार आहे आणि खूप छान आहे, आपण देखील करा. आणि जो गूळ होता ना तो बघा मी इथे घेतलेला आहे, मध्ये थोडा कमी झालेला आहे, अजून लागणार आहे त्याला गूळ याला, पण टाकूया. गोड आंबट होईल, काही हरकत नाही. जास्त आपण टाकलं तर कैरी गोड आहे त्यामुळे एवढाच गूळ टाकलेला आहे आपण. आणि त्यानंतर थोडी सांडशी घ्यायची आणि मग याला असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा आता हे जे गूळ आहे ना, या गुळाला मस्तपैकी गुळाचं पाणी होणार आहे, पाक, आणि त्यामध्ये हे गोड आंबट लोणचं तयार होणार आहे. आणि मला जरा थोडंसं आहे ना, मी लाल मिरची देखील यामध्ये टाकत असतो, जास्त नाही पण थोडी.
थोडी साखर टाकून.
काही जण साखर देखील टाकतात, थोडी मिरची टाकून घेतलेली आहे. किंचितसं मीठ देखील मी टाकणार आहे. आणि खूप टेस्टी टेस्टी अशी ही भाजी म्हणजे लोणचं तयार होतं. आपण भाजी म्हणून देखील याला खाऊ शकतो. काही जण तर मोठ्या मोठ्या ज्या खापा असतात कैरीच्या तिचीच भाजी बनवतात.
हे बघा किती मस्तपैकी आता हे सर्व एकजीव होतं आहे. गॅसची जी फ्लेम होती कमी केलेली ती मी आता मोठी करतोय. आणि याला जास्त नाही शिजू द्यायचं, एकदम मिडियम शिजवायचं आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना, वयस्कर 55, 60, 65, 70, 80, 70-80 वर्षाचे, ते देखील ही कैरीचं लोणचं एकदम आल्हाद खाऊ शकता. अगोदर म्हणजे तोंडात घेतलं का याचं पाणी होईल, इतकं सुंदर लोणचं आहे. माझ्या वडिलांना तर खूप आवडतं, आईलाही आवडतं. ज्यावेळेस मी कच्च्या कैऱ्या आणतो, आई म्हणते, बाळू तू बनव बरं का लोणचं, मला लय आवडतं काय. आणि वडीलसुद्धा आवडीने खातात. चिंचेचं पन्हं वगैरे आंबट उन्हाळ्यामध्ये खूप छान असतं. मी तुम्हाला पुढच्या वेळेस गुजराती कढी करून दाखवेल नक्कीच. निसर्ग वेड, आनंदी जेवण, देवदर्शन यामध्ये आपण बघू शकाल. तर हे बघा लोणचं तयार होतंय. थोडं बंद करतंय, ते भारी दिसतंय.
चिमणीचा लाईट लावून द्या ना.
थांबा 2 मिनिटं. बघू शकता आपण किती सुंदर छान छान झालेलं आहे. थोडंसं याला टेस्ट करायचं तर कसं, ही जी कैरी आहे ना ही थोडी नरम झाली का बघायची आहे, दाबून बघायची तिला चमच्यानेच. हां, हे बघा अशी घ्यायची. हो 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 हो, नरम हां झालेली आहे. छान आहे, छान आहे, खूप छान झालेली आहे. आणि हे लोणचं तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये आता हे असं सर्व काढून घेऊ आपण. खूप टेस्टी टेस्टी आणि लय भारी लागतं. नंतर याला थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग जेवणाबरोबर याचा आपण आनंद घेणार आहे खाण्याचा. मी एक कैरी फक्त आपल्याला खाऊन दाखवतो. गरम आहे, खूप गरम आहे, गरम गरम. थोडं स्टॉप कर. हे बघा कैरीचं हे छान छान लोणचं तयार झालेलं आहे. खाऊन बघतो बघू मी. अरे वा, इतकं नरम झालेलं आहे, छान छान आणि खूप गोड आहे हो. याची टेस्ट आहे ना खूप चांगली आहे. तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा समजाल, नाही तर मला बोलवा तुम्ही तुमच्या घरी, मी येतो आणि तुम्हाला बनवून देतो. अवघ्या 10 मिनिटात तयार होतं. खूप भारी आहे. वा, लय भारी, लय मस्त. <laughs> माझी मिराई बनवते, अजून खूप छान छान बनवले तिथं पण वगैरे, कैरीचं पण. तर तुम्हाला जर का असे व्हिडिओ बघायचे असेल तर मी नक्कीच मध्यंतरी कधीतरी टाकत जाईल. तुम्हाला आवडले तर नक्की सांगा. मुगाचं मेदगं वगैरे छान करतो, भरलेल्या वांग्याची भाजीसुद्धा मला येते, मस्तपैकी व्हेज बिर्याणी येते. मग दादांनो ताईंनो, आवडले तर नक्की सांगा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye bye.